अ, माझं माझं वडिलांकडचं नाव सुरेखा सुखदेव भोजने आहे आणि माझं सासरकडचं नाव सुरेखा शंकर गायकवाड. माझी वडिलाकडून म्हटलं तर मी राहणार जालना इथली आहे. किनगाव तालुका किनगाव तालुका अंबड, जिल्हा जालना इथून. आणि माझं सासर हे कोळी बोडखा, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर इथून आहे.
घरची परिस्थिती कशी आहे ताई?
अ, घरची परिस्थिती म्हणजे माझे वडील शेतकरी आहेत. शेती चांगले बऱ्यापैकी आहे. सासरकडची पण म्हणजे चांगले शेतकरी आहेत. एक अगदी हलाखीची अशी परिस्थिती नाहीये. पण दोन हजार तेरा मध्ये मी पोलीस कॉन्स्टेबल म्हणून जॉईन झालेले आहे. तर सध्या मी पोलीस कॉन्स्टेबल आहे. त्यामुळे दोन्हीकडची परिस्थिती चांगली. शिवाय मी स्वतः सुद्धा म्हणजे कमवते आहे. एवढी काही म्हणजे पैशाची अशी अडचण अशी काही नाहीये.
ओके, म्हणजे लग्नानंतरही आपण बुवा चांगल्या परीक्षेमध्ये यशस्वी होऊ शकतो. लग्न करूनही आपण
हो, नाही आपलं म्हणजे हा लग्न ह्या गोष्टी कोणत्याच मॅटर करत नाही. लग्न असो, नोकरी असो, मुलबाळ ह्या गोष्टी मॅटर करत नाही. आपली अभ्यास करण्याची इच्छा असायला पाहिजे. आपल्याला अभ्यासाची महत्वाचं म्हणजे आपलं ते स्वप्न स्वतःच असायला पाहिजे आणि आपल्याला आवड असायला पाहिजे अभ्यासाची.
अगदी बरोबर आहे. कधी ठरवलं होतं ताई म्हणजे असं स्पर्धा परीक्षा करायचं, या सगळ्या गोष्टी कधी ठरवल्या?
अ, मी तसं स्पर्धा ज्यावेळेस मी जिल्हा परिषद मधून माध्यमिक विद्यालयात गेले म्हणजे आठवी ते दहावी पर्यंत, तर त्या शाळेमध्ये एक असं एक कार्यक्रम राहायचा की जे स्पर्धा परीक्षा तयारी करणारे जे मुलं आहेत त्यांच्या यशस्वी गाथा त्या शाळेमध्ये एक वाचल्या जायच्या. आणि तिथूनच स्पर्धा परीक्षा हे नाव मी पहिल्यांदाच ऐकलं होतं. तेव्हापासून वाटायचं की स्पर्धा परीक्षेची तयारी करा, पण काही माहिती नव्हती काय आहे स्पर्धा परीक्षा वगैरे या संदर्भात काही आयडिया नव्हती. पण मग दोन हजार दहा मध्ये ती शाळा सुटली, अकरावी बारावी झाली आणि त्याच्यानंतर लग्न ठरल्यानंतर मग ऍक्च्युअल मध्ये जेव्हा पोलीस डिपार्टमेंटमध्ये आले तेव्हा कळालं की स्पर्धा परीक्षा काय असते. आणि दोन हजार तेरा पासून मनातून ठरवून घेतलं की मला पी एस आयच व्हायचंय म्हणून आणि स्पर्धा परीक्षेची तयारी करायची.
पोलीस पोलीस मधून कधी लागलेला तुम्ही? पोलीस म्हणून जॉईन कधी झाला तुम्ही?
दोन हजार तेराला दोन हजार तेराला म्हणजे दोन हजार तेराला आधी माझं लग्न झालं जानेवारी फेब्रुवारीमध्ये, चौदा फेब्रुवारीला. आणि त्याच्यानंतर दोन महिन्यांनी मी पोलीस भरतीमध्ये जॉईन झाले. म्हणजे त्याच्यानंतर लगेच भरती निघाली. ती अठरा वर्ष कंप्लीट झाले आणि दोन तीन महिन्यांनी भरती झाली मी.
म्हणजे डिपार्टमेंटमध्ये एवढी वर्ष तुम्ही काम करताय, त्याच्यानंतर तुम्हाला वाटलं पी एस आय व्हायचं. डिपार्टमेंटमध्ये असण्याचा फायदा तुम्हाला झाला का या गोष्टीसाठी सगळं?
हो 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 नक्कीच. मला इंटरव्ह्यू मध्ये क्वेश्चन पण विचारला होता यावरती अ, की तुम्हाला पोलीस डिपार्टमेंट विषयी काय सांगावंसं वाटतंय, विकनेस, चांगल्या बाजू, वाईट बाजू, तुम्हाला काय म्हणजे तुमचे अनुभव सांगा म्हटले होते मला इंटरव्ह्यू मध्ये ऍक्च्युअल मध्ये.
हम्म.
आणि तुम्ही पण तोच क्वेश्चन विचारलाय.
हम्म.
तर मी असं म्हणेन की तुम्ही बाकीच्या डिपार्टमेंटमध्ये जाता तर त्यावेळेस तुम्हाला फक्त पगार भेटते. मुलगी खास करून मी मुलीविषयी बोलेल की तुम्हाला फक्त त्यावेळेस पगार भेटते, पण त्यासोबत जे डेअरिंग असते, जे तुम्ही स्वतःचे निर्णय घेता, जे तुम्ही दुसऱ्याच्या कामा येण्याची जी भावना आहे तुमच्यामध्ये, ती फक्त पोलीस डिपार्टमेंटमध्येच तुम्हाला भेटेल.
हम्म.
ऍटलीस्ट म्हणजे आता जनरली बघा तुम्ही शिक्षक वगैरे कोणी असू द्या, संध्याकाळी जर ती शिक्षिका घरी चालली तर तिला असं वाटतं मला सोबतीला कोणीतरी पाहिजे. आणि मी नोकरी करत असताना मी रात्री रेड वगैरे टाकायला जायचो, तर मला आपण एकटेच जातो तिथे. कधी कधी रात्रीचा दोनला फोन येतोय, तुम्हाला हे या ठिकाणी पोहोचायचंय, आपल्याला तिथे रेड, रेड टाकायची म्हणून. त्यावेळेस मला असं कधी वाटलं नाही की, किंवा घरचे कधी म्हटले नाही अरे तू एकटी चालली की तुला सोबत कोणी घेऊन जा. म्हणजे तो कॉन्फिडन्स आतून आलाय माझ्यामध्ये आणि हा फायदा मला पोलीस डिपार्टमेंट म्हणजे मध्ये येऊन झालाय, हे मला एवढं सांगायचं त्यामध्ये.
अगदी बरोबर आहे. म्हणजे या सगळ्या गोष्टी चालू आहेत. नोकरी करत करत तयारी केली. नोकरी करत करत तयारी कसं काय म्हणजे शक्य कसं केलं तुम्ही ताई सगळ्या गोष्टी? नोकरीवर तर रोजच जावं लागत असेल.
हा हा नोकरीवर तर ते रोज जावंच लागत होतं. तेरा दोन हजार तेरा ते चौदा माझं ट्रेनिंग मध्ये गेलं आणि ट्रेनिंग मध्ये असतानाच तिथे काही प्रोबेशन पिरियड मध्ये अधिकारी आलेले होते, तर त्यांच्याकडे बघून तर आणखीन वाटलं की पी एस I व्हायचंय. मग तेरा चौदा पंधरा पर्यंत जवळपास सगळं ट्रेनिंग शेड्यूल चालू होतं. पंधरा आणि पंधरात आलं होतं मनामध्ये आता तयारी चांगली सुरू करायची, पण सोळा मध्ये माझ्या म्हणजे मुलगी झाली, मुलीचा जन्म झाला सोळा मध्ये. मग त्याचा एक फायदा असा झाला मला की डिलिव्हरी लिव्ह असतात त्या सहा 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 महिने आणि त्याच्यानंतर बालसंगोपन रजा अशा आठ महिने सुट्ट्या होत्या. त्याच्यामध्ये मी अभ्यास केला सुरुवात दोन हजार सोळा पासून, सोळा सतरा चांगला अभ्यास केला, अठरा मध्ये परीक्षा दिली आणि हे झालं. पण ते तुम्ही जसं म्हटलं की ड्युटीला टाइम म्हणजे अभ्यासाचं मॅनेजमेंट कसं केलं, तर खूप दिवसाचा अभ्यास होता हा माझा रोजचा, म्हणजे रोजचा एक एक तास जरी केला थोडा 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 तर ती बेस बनत गेला खूप वर्षापासून. मला फार जास्त टायमाची गरज पडली नाही, कारण माझा बेस पहिलाच पक्का होता. आणि आता मला बस थोडं थोडं याच्यामध्ये करायचं होतं. म्हणजे मला आता काही वेळेस आपल्याला काय असतं, पोलीस कॉन्स्टेबल असतं नाही आम्हाला, म्हणजे की काही काही अशा ड्युटी असतात तिथे फक्त आपल्याला लाठी घेऊन थांबायचं असतं, म्हणजे पब्लिकशी बोलायचं नसतं. तर अशा वेळेला आपलं मेंटल म्हणजे मन एका ठिकाणी राहतं. मग मी थांबायची तर खरं तिथे, पण मग माझ्या चिट्स राहतात राहायच्या अशा माझ्याजवळ ठेवलेल्या, त्याच्यामधून मी असं वाचायचे आणि कुणी आजूबाजूला कुणी नाही दिसलं की वाचायचं आणि आपलं कुणी दिसलं की खिशात घालून घ्यायचं ते. असं करत करत म्हणजे अभ्यास सुरुवात केली. नंतर एका दुसऱ्या ठिकाणी बदली झाली जिथे ऑफिस टाइम ड्युटी होती, दहाला सुरू व्हायची, संध्याकाळी सहा पर्यंत चालायची. तर मग सकाळी आणि संध्याकाळी त्या वेळेमध्ये अभ्यास केला आणि ऑफिसला कुणी नसायचं तशा वेळेस पण मी तिथे आपण अभ्यास करायचे.
अगदी बरोबर आहे. म्हणजे जेवढा तुम्हाला टाइम भेटेल तो टायमाचा युटिलाइज करत करत तुम्ही या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. तर स्पर्धा परीक्षा करताना तुम्हाला कधी वाटलं हम्म, हम्म.
हा, शेड्यूल नव्हतं.
म्हणजे या सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत. तुम्ही एका ठिकाणी पोलीस आहेत, घरची जबाबदारी आहे, सगळ्या गोष्टी सगळं करत असताना कधी काय अडचण आली का? कधी वाटलं का कधी करावं नाही होणार, आपण हे सोडून द्यायला पाहिजे असं?
हो, हो. अडचण म्हणजे अडचणीचा डोंगर होता माझ्यासमोर आणि सोडावा असं कधी वाटलं नाही, हे मात्र तेवढंच खरंय. अ, काय व्हायचं की एकदा वाटलं मला दोन हजार एकवीस मध्ये जेव्हा माझ्या सगळ्याच म्हणजे मी अठराला अठरा एकोणीस वीस आणि एकवीस मध्ये पण डायरेक्टची पी एस आय गेली माझी, डिपार्टमेंट दिली मी एकवीस मध्ये, तिच्यातूनही मला अपयश आलं. आणि मग त्यावेळेस असं सगळेच बोलायला लागले की दे सोडून, तर मला वाटलं सगळे बोलतायत तर यांच्या बोलण्यात काहीतरी असेल म्हणून मी विचार केला होता सोडून देण्याचा. पंधरा दिवस दिले, पंधरा दिवस म्हटलं आता पुस्तक घ्यायचं नाही, पण बाराव्या तेराव्या दिवशीच पुस्तकाची एवढी सवय झाली होती मला की पुस्तकाशिवाय झोपच यायची नाही. मग म्हटलं एवढं सगळ्या अभ्यासाचं करायचं काय आतापर्यंत, बरं ठीक आहे आता आपण सोडून देऊ, पण मग आतापर्यंत केलेल्या अभ्यासाचं काय करायचं, त्याच्यावर तर पाणी फिरून जाईल, म्हणून मग नाही नाही सोडू वाटलं मला, पुन्हा तयारी सुरुवात केली मी.
अगदी बरोबर आहे. म्हणजे अभ्यास नाही केला तर झोप पण नाही येणार, अशी पण परिस्थिती आपल्या आयुष्यात येऊ शकते.
हा, सवय लागली. सवय कशी आपल्याला तंबाखूची सवय लागते, ते टाइम झाला की तंबाखू खाऊ वाटते, तसं संध्याकाळ झाली की मला असं वाटायचं पुस्तक वाचलं नाही तर वाटायचं काहीतरी चुकलं चुकल्यासारखं वाटायचं. मग ते सुटत नव्हती ती सवय मला, ती तळप लागली म्हणतो ना आपण, ती ती सुटत नव्हती माझ्याकडून.
अगदी बरोबर. हम्म. तुमच्या घरच्यांची कितपत साथ मिळाली या सगळ्या गोष्टीमध्ये? घरच्यांच्या सहभागाशिवाय तर या गोष्टी शक्य नव्हत्या.
हो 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 हो. अ, घरच्यांसाठी पण मी असं सांगेल की मी एकदम ज्यावेळेस भरती झाली म्हणजे शाळेमध्ये पण खूप हुशार होते असं सगळे शिक्षक वगैरे ते म्हणायचे आणि मी होते. त्याच्यानंतर भरती झाले ते अगदी अठरा वर्ष कंप्लीट झाले आणि दोन एक महिन्यानेच मी भरती झाले. पहिल्याच प्रयत्नामध्ये कोणता क्लास नाही काही नाही. मग यामुळे घरच्यांना म्हणजे माझ्या सासू सासऱ्यांना त्यांना पण वाटायचं, मिस्टरांना पण ही खूप हुशार आहे आणि ही काहीतरी करेल. मग त्यांनी अठरा एकोणीस वीस पर्यंत मला खूप चांगली साथ दिली. त्याच्यानंतरही त्यांनी साथ ना दिली मला, पण फक्त त्यांची अशी इच्छा होती की तुझ्याकडे सगळं आहे, नोकरी वगैरे, तर आता स्टॉप कर म्हणून. अ, पण मग माझा अभ्यास ते पाहून आणि माझी सोडायचं नाही हे म्हणजे माझं इच्छा पाहून त्यांनी पुन्हा मला परत साथ दिली आणि अ, मी करत राहिले आणि ते माझ्या पाठीमागे राहिले आणि याच्यातून हे सगळं म्हणजे मी करत राहिले अभ्यास वगैरे आणि हे यश भेटलं नंतर पुढे. तर
अगदी बरोबर आहे. कधी मग तुम्ही रिझल्ट स्वतः पाहिला, कोणी सांगितलं तुम्हाला किंवा तुम्ही झाला पी एस आय?
हा, रिझल्टच्या दिवशीच पण असं झालं की अ, मी घरी होते, म्हणजे मी सुट्ट्या टाकल्या होत्या काही दिवसांच्या, आता सध्या पण सुट्ट्यावरच आहे. मी आणि माझी मुलगी घरी होते. मिस्टर गावाकडे शेतीसाठी म्हणजे शेती बघतात तर गावाकडे गेलेले होते आणि मी सारा दिवसभर माझा संपूर्ण त्याच्यातच गेला आणि लाईव्ह होते. आणि तेवढ्यातच एका आपल्या जे पी एस आयचा ग्रुप होता त्याच्यामध्ये आलं की अरे तुमचा आपला रिझल्ट आलाय म्हणून. आणि माझी तर काही हिंमत होत नव्हती पाहायची, पण तेवढ्यात माझा भाऊ भाऊ होता सुभाष, त्याचं नाव आहे सुभाष भोजने, तो म्हटला ताई अरे तुझा रिझल्ट आला. आणि आम्ही बघायला सुरुवात केली. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये म्हणजे सिरियल नुसार माझं नाव नऊशे समथिंग काहीतरी नंबरला होतं. ते पाहून तर मी म्हटलं अरे मी फोनच ठेवून देते, आता माझं काही होत नाही बाबा म्हटलं. ते म्हणाले थांब आपण चेक करू. मग त्याने ते फिल्टर लावलं, त्याच्यानंतर माझा नंबर एकोणपन्नासावा त्याच्यामध्ये दिसला. आणि एकोणपन्नास पाहून सगळ्या मुलीमध्ये एकोणपन्नासावी पाहून असं वाटलं की झालंय आता.
त्यावेळेस कसा होता मग? खूप होता आनंद. सगळ्यात जास्त कुणाला झाला आनंद तुम्ही लागला?
त्यावेळी असं झालं की तो माझं पाहणं सुरू होतं, कारण आता ह्या हा फायनल म्हणजे असा कट ऑफ लावून आलेला रिझल्ट नव्हता, तर त्यामुळे आपल्याला चेक करावं लागत होतं. मी चेक करत होते तर तेवढ्यातच इतके सगळे कॉल सुरू झाले मला. तर मला म्हणजे तुम्ही म्हणताय ना, मला असं बऱ्याच जणांनी विचारलं कसं वाटलं रिझल्ट लागल्यावर, मला काही समजलंच नाही ऍक्च्युअली मध्ये, म्हणजे माझं डोकं एकदम सुन पडलं होतं. एवढे सगळे कॉल सुरू होते मला, मी फक्त कॉलवर thank you thank you thank you एवढंच बोलत होते. मला काही समजलं नाही त्या रात्री पूर्ण रात्रभर काही झालंय म्हणून. पण मग दुसऱ्या दिवशी थोडंसं जेव्हा रिलॅक्स झालं, म्हणजे थोडेसे थोड्या वेळासाठी मोबाईल स्विच ऑफ करून ठेवलं मी दोन तीन तास, तर फील केलं म्हणजे खूप असं काही कळलं नाही, पण म्हणजे बरं वाटायला लागलं होतं. आणि आनंद म्हणाल तर जेव्हा हा रिझल्ट लागला त्याच दिवशी संध्याकाळी म्हणजे मिस्टरांचा सारखाच फोन येत होता, काय झालं काय झालं, आम्हाला फटाके वाजायचे, सांग सांग लवकर म्हणून. आणि मी म्हटलं हा झालं एकोणपन्नासावा आहे. तर ते म्हणे मग आता लावू का फटाका, <laughs> म्हटलं हा लावून टाका. आणि गावाकडून मला व्हिडिओ कॉल वगैरे आला सासूंचा आणि त्यांचा, सगळे तिकडे तर इतके खुश होते. मी तर इथे जालन्याला म्हणजे एकटीच होते त्यावेळेस, पण गावाकडे इतका जल्लोष आणि रात्रभर म्हणजे फटाके वाजत होते म्हणतात ते सगळे.
अगदी बरोबर. म्हणजे एवढा आनंद सगळ्या लोकांना झाला तुम्ही जे यश मिळवले त्याबद्दल. तर या सगळ्या गोष्टी तर आहेत.
हो.
नंतर कुणा कुणाचे फोन आले मग अभिनंदनासाठी? एवढे फोन आले, तुम्ही फोन स्विच ऑफ केलाय, पण बाकी राजकीय लोकांचे मग काही फोन बिन?
राजकीय म्हणजे माझा काय झालं आता दोन हजार तेरा पासून तर आतापर्यंत म्हणजे मी सोशल मीडियाच्या बिलकुल दूर होते आणि कुणाच्या कॉन्टॅक्टमध्ये नव्हतेच, मी नव्हते, पण मिस्टर मात्र भरपूर जणांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहायचे. तर त्यांना खूप कॉल आलेत, त्यांनी मला बऱ्याच जणांची नावं सांगितले, तर म्हणजे आता मला काहीतरी इतके सांगितले की मला आता आठवतही नाही त्यांची नावं, पण भरपूर कॉल वगैरे मिस्टरांना आले. मला ऍक्च्युअली मध्ये फक्त नातेवाईकांचे, माझे जे सहकारी कर्मचारी आहेत, माझे नातेवाईक आहेत, एवढ्या सगळ्यांचे कॉल मला आले. पण असे राजकीय म्हटलं तर मिस्टरांना त्यांचे जास्त कॉल आले. मी कारण मी कोणाच्या कॉन्टॅक्टमध्ये नव्हते आणि मला पर्सनली असं कोणी ओळखतही नव्हतं आणि मीही कोणाला ओळखत नव्हते म्हणून.
अगदी बरोबर आहे. त्या सगळ्या प्रवासामध्ये बरं काय मला हे विचारायचं, आता मी आपल्या सगळ्याच लोकांना विचारत असतो, एक समाज म्हणून काय वाटतं बरं मला, आपण या समाजामधून येतो आणि या समाजामध्ये काय परिस्थिती आहे आपल्या समाज, तुमच्या भागातल्या लोकांबद्दल तुम्हाला काय वाटतं की आपल्या समाजातल्या लोकांनी असं नाही हे करायला पाहिजे, या सगळ्या गोष्टी सोडायला पाहिजे, या सगळ्या गोष्टी करायला पाहिजे?
हम्म. आ, मी तर म्हणेन अ, म्हणजे जर आपण अ, ह्याचं म्हणत असाल तर अ, परीक्षेच्या रिझल्टमध्ये तर बघा अ, पहिला मुलगा दुसरी मुलगी समाजातलीच आहे.
हो, हो, अगदी बरोबर.
अ, फक्त अ, खूप अवेअरनेस आहे आपल्या समाजामध्ये. अ, अगदी म्हणजे ओपन नंतर तर प- दुसरी एन टी सी कास्टच येते मला असं वाटतं. आणि अ, अं, समाजाची बाकीची जर दुसऱ्या असा इतर जर तुम्ही ब्रॉडली विचार कराल तर अ, आता फार काही सांगायची गरज नाही, मुलीला शिकू द्या, असं करू द्या वगैरे म्हणायची गरज नाही, कारण समाजात खूप जा- जागृती ऑलरेडी झालेली आहे. मी जेव्हा भरती मारली होती त्यावेळी अ, पोलीसमध्ये भरती झाली म्हणजे लोकांना काही कौतुक वाटत नव्हतं. आणि आता त्याच समाजामध्ये लोक अकॅडमीला मुली ठेवतात, दोन दोन तीन तीन चार चार पाच पाच वर्षापर्यंत मुली ठेवतात. आणि कुणाला मुलीला शिकू द्या म्हणायची वेळ सध्या नाहीये. ती वेळ आता ती होऊन गेली, ती वेळ पहिली म्हणावं लागायचं मुलीला शिकू द्या शिकू द्या.
अगदी
आणि आता तर आता असं झालंय की पहिले मुलीला शिकू द्या म्हणावं लागायचं आणि आता सुनेला पण शिकू द्या म्हणायची गरज नाहीये. कारण सासू सासरे म्हणजे पाहतात हायटेड मुलगी आहे का, पोलीसमध्ये भरती होण्यासारखी आहे का, झाली तर खूप चांगलं, नोकरी लागली तर बरं आहे, घरी बसून तरी काय करणार आहे, डोकं खाती सासूचं. <laughs> खूप चांगलं आहे सध्या तरी. मला तरी वाटतं शिक्षणाच्या मुलींच्या शिक्षणाच्या बाबतीत समाजाला फार काही सांगायची गरज नाहीये. फक्त जे अभ्यास करतायत त्यांनी न भरकटता जे यशस्वी झाले त्यांच्याकडून प्रेरणा घ्यावी.
बरोबर. अगदी बरोबर आहे. म्हणजे सातत्य ह्या गोष्टी ठेवावंच लागेल. कॉम्पिटिशन तर खूप सारं आहे.
हो हो हो. अ, ज्यावेळेस खूप असं वाटायला लागलं की अ, नाही व्हायला लागलं, तर त्यावेळेस जे यशस्वी लोक आहेत, म्हणजे मी माझी हे सांगते की अं, वाटायला लागलं नाही होणार आता आपलं, सोडून द्यावं, तर जे यशस्वी लोक आहेत त्यांच्या मी स्टोऱ्या बघायचे आणि त्यातून सातत्य राहायचं.
ह्यावेळी या
मग ते थोडा वेळ का होईना पण अ, राहायचं म्हणजे बऱ्यापैकी सोबत.
यावर्षी ज्यावेळेस रिझल्ट आला होता या सगळ्या गोष्टीचा, पी एस आयचा रिझल्ट ज्यावेळेस आम्ही पाहिला म्हणजे त्यावेळेस चांगलं वाटलं होतं की ज्यावेळेस राव धनगर समाजाचे लोक एक नंबर येत आहेत, चांगले यशस्वी लोक होत आहेत, खूप सारे लोक झाले, अजून बऱ्याच लोकांची माहिती देखील आली नाही आपल्यापर्यंत.
हम्म. हो हो हो.
तुम्हाला या सगळ्या याच्यामध्ये बरं काय ताई, तुम्ही सगळे तयारी केली, सातत्य पण ठेवलं, तुमच्या शिक्षणाचा किंवा शाळा कॉलेजचा काय फ- म्हणजे फायदा झाला का?
हा हा.
किंवा चांगलं शाळा कॉलेज पाहिजे किंवा शिक्षण पण आपलं त्या पद्धतीचं पाहिजे चांगलं.
हा, हे बघा, आता माझ्यापर्यंतची जी कॉम्पिटिशन होती तर मी म्हणेन त्या वेळपर्यंत तुमच्या शाळा मॅटर नव्हत्या करत. पण आता इथून पुढे जर तुम्ही म्हणाल तर मी म्हणेन की चांगलं शिक्षण पाहिजेच, चांगली शाळा पाहिजे, कारण स्पर्धा भयान वाढलेली आहे. माझ्या लेवलपर्यंत सगळे सगळेच जवळपास सर्वसामान्य याच्यातून होते, म्हणून एवढं काही मॅटर नाही केलं. पण आता इथून पुढे जर आता आपण म्हणायला लागले नाही नाही तुम्ही मराठी मीडियमलाच ठेवा, चांगल्या शाळेत नका टाकू, तर त्या स्पर्धेत तो मुलगा अति हुशार असेल तर टिकेलही, पण सर्वसामान्य वेळा म्हणजे भरपूर अडचणी येतात. शाळेच्या जीवनातली गोष्ट वेगळी, स्पर्धा परीक्षेत मग जो चांगल्या शाळेतला मुलगा आहे तो दोन वर्षात अचीव करेल, तर सर्वसामान्य सामान्य शाळेतला मुलगा त्याला तीन वर्ष चार वर्ष लागतील. आणि खूप हुशार असेल तर तो सोबत करेलही, पण अगदीच चांगल्या शाळा मॅटर करतीलच, आणि नसतील तर मग काय म्हणजे उपवासापेक्षा अर्धी भाकरी बरी.
अगदी बरोबर आहे. पी एस आय होण्यासाठी समजा क्लास लावले नाहीत विद्यार्थ्यांनी किंवा त्या गोष्टी भेटल्याच नाहीत, तरी पण अशी काही बुक्स असतील, अशी काही बुक लिस्ट असेल किंवा तुम्ही ती कंपल्सरी वाचा, त्याचा फायदा तुम्हाला होईल असं तुम्हाला काय वाटतं? ठीक आहे, तुम्ही क्लास नाही लावले, ठीक आहे, कुठल्या मोठ्या शहरामध्ये नाहीत गेला तुम्ही, तरी पण हे सगळं रेफर करा बाबा, थोडक्यात तुमचं होईल असं.
हा हा हे बघा, शॉर्टकट तर यशाला नाहीच. हा, असेच एवढंच बुक घ्या आणि तुम्ही वाचा, अं, हे म्हणणं मला तरी योग्य नाही वाटत आहे. हा, पण तुम्हाला क्लास नाही लावायचे, मोठ्या शहरात नाही जायचं तर ठीक आहे. आणि तुमच्याकडे पैसे नसेल तर मी तर असं म्हणते की गरीबासाठी आपली युट्यूब खूप चांगली आहे. अं, तुम्हाला जो चॅप्टर येत नाही तो जा युट्यूबवर सर्च करा, चांगले चांगले शिक्षक बघा, प्रत्येकाने डेमो डेमो म्हणून भरपूर काही देऊन ठेवलंय आपल्याला.
हम्म.
आणि राहिलं बुक लिस्ट, तर परीक्षेचं हे पाहता असं एकच कोणतं असं बुक नाहीये, वेगवेगळ्या पुस्तकातून ते वाचायचंय. शॉर्टकट असं काही नाहीये, मागचं पाहायचं, त्याच्यातून शिकायचं आणि पुढे जायचं. पण बुक म्हणाल तर इतिहास ब्रॉड आहे, इतिहासाचं असे स्पेसिफिक बुक सांगता येणार नाही.
अगदी बरोबर.
समाधान महाजन सरांचं आहे चांगलं, भूगोलामध्ये सौदी आहे, दीपस्तंभ आहे, पण त्याला पण शाळेचे क्रमिक पुस्तकं असले तर बऱ्यापैकी फायदा होतो. असे बरेच काही इंग्लिशमध्ये आपल्या महेश शाश्वत अकॅडमीचे महेश सरांचे ते पण चांगले आहेत. मी स्पेसिफिक असा काही क्लास लावला नाही, फक्त इंग्लिशचा लावला तर तो पण एक वर्ष, आणि बाकीचं तर सगळं युट्यूब वगैरे असं इकडे तिकडे बघूनच, ते पण मला करोनाच्या नंतर अवेलेबल झालं.
तुमचा आवाज कटतोय. ठीक आहे ताई, मला शेवटी थोडस थोडंसंच बोलायचं तुम्हाला अं, या सगळ्या याच्यामध्ये.
हा हा
मग याच्यानंतर तुम्ही एक्झाम देत राहणार आहेत का? मग आता तुमचं फायनल इयर होतं, तुम्हाला मिळालं म्हणजे समाधानी झाला?
आ, आता ते तर काही मी ठरवलं नाहीये सध्या, तरी बरं वाटतंय नाही ते आहे तेच, पण जर निवडलं तर पोलीस डिपार्टमेंटच निवडेल, दुसऱ्या डिपार्टमेंटमध्ये माझी आवड नाहीये. आणि सध्या तरी वाटतंय थांबेल, पण बघू पुढे काय होतंय.
अगदी बरोबर आहे. याच्यापेक्षा मोठं यश मिळावं मिळवावं तुम्ही असं तर आम्हाला वाटतं नेहमी. आणि या माध्यमातून तुम्ही समाजासाठी नेहमी प्रयत्न करत राहा, समाजाची मदत करा, डिपार्टमेंटमध्ये समाजासाठी मदत करत राहा, अशा आमच्या अपेक्षा आहेत सगळ्या समाजाच्या तुमच्याकडून.
नक्कीच नक्कीच. ते तर माझं म्हणजे खरं माझी इच्छा पण आहे खूप काही करण्याची आणि मला जे जे जमेल ते मी नक्कीच करेल.
अगदी बरोबर. तर तुमचा वेळ दिल्याबद्दल मी खरंच thank you, सगळ्यां सर्वांतर्फे आभारी आहे. एवढा अमूल्य वेळ तुम्ही दिलाय, परत एकदा तुमचं अभिनंदन आणि असंच काम करत राहा, यश मिळवत राहा.
Thank you.
धन्यवाद.
Thank you.